घरणी गावच्या आशा सेविका महिलांची निवड सुपरवायझर रेणुका शिंदाळकर व ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली. नमस्कार, मी पवन हनुमंते, तुम्हा सर्वांचं SP news चाकूरमध्ये परत एकदा स्वागत. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी गावच्या आशा सेविका यांची नियुक्ती आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी हनुमान मंदिर येथे पार पडली. त्यावेळेस गावकऱ्यांच्या व तसेच ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी संगनमताने हे निवड पार पडण्यात आली. आशा सेविका शीतल प्रशांत कांबळे व प्रज्ञा दत्ता मांडवे अशी असून त्यावेळेस उपस्थित घरणी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोकदादा चिंते, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सुनील शिंदे, सरपंच उषाताई कांबळे, उपसरपंच शिवाजी बैनगिरे, ग्रामसेवक विजयकुमार पाटील, आरोग्य सेविका पठाण मॅडम तसेच उपस्थित सत्यकलाताई कांबळे, सावित्राताई कांबळे, भरत पांचाळ, प्रताप पाटील, दासराव मानुरे, जीवन शिंदे, साहेबराव शिंदे, माजी मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर, समाधान कांबळे, ग्रामपंचायतचे सेवक सोपान कसबे व तसेच ऑपरेटर कांबळे साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुक्यातील घरणी गावामध्ये आता नुकत्याच पार पडलेल्या आशा कार्यकर्त्याचा मेळावा आता नुकताच पार पडला. त्याच्यामध्ये घरणी गावामध्ये आशा कार्यकर्त्याचा सत्कार करण्यात आलेला आहे ग्रामपंचायतच्या वतीने. आपल्यासोबत ग्रामपंचायतचे उपसरपंच शिवाजी काका बैनगिरे आहेत. नेमकं कशा कशा पद्धतीने हा मेळावा पार पडला व कशा पद्धतीने नियुक्ती करणे झालेली आहे हे आपण त्यांच्याकडून नुकतंच जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, आता आज घरणीमध्ये नियुक्ती झालेली आहे या दोन महिलांची, कशा पद्धतीने झाले, गावात कसं बहुमत पडलं, कसं झालेलं आहे याच्याकडे?
आपल्या इथे घरणी ग्रामपंचायतमध्ये 15 एप्रिलला GR आलता, दोन अशा कार्यकर्त्याची भरती करा म्हणून ग्रामसभाद्वारे. तर त्यावेळेस आम्ही 15 एप्रिलला नोटीस काढून 1 मेच्या ग्रामसभेत निवड करायची ठरली. पण त्यावेळेस 9 अर्ज आलते 1 मेच्या ग्रामसभेला. तर 9 अर्जातून आम्ही 3 महिला सिलेक्ट केल्या. त्याच्यातून दोन्हीची नियुक्ती सिलेक्ट केली व एक महिला वेटिंगवर ठेवली. अशी माहिती आम्ही आरोग्य केंद्र चाकूर व डोळ्यांना कळवलं. पण तिथं आपल्या गावातून तक्रार जाऊन ही निवड योग्य व्हायला नाही. 1 मे पासून काही तर कर्मचाऱ्याचा संप होता आणि संपात ग्रामसभा कशी घेतली म्हणून ती ग्रामसभा आपली रद्द ठरवण्यात आली व ती निवड रद्द करण्यात आली. त्या अनुषंगाने मग लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळे निवड प्रक्रिया लांबत राहिली. मग आता अजून GR आला, रिपीट ग्रामसभा घ्या व नियुक्ती करा. तर यावेळेस 3च महिलाचे अर्ज आलेले असून एक महिला प्रज्ञा मांडवे नंबर 1ला, शिक्षण बी जास्त आहे असं ग्रामसभेनं तिची पहिल्या सुरू निवड केली व नंतर कांबळे, शीतल कांबळे यांची निवड करण्यात आली व 3 नंबरची सुजित कुमार कीर्ती शिंदे यांची 3 नंबर वेटिंगवर असं ग्रामसभेत असा निर्णय घेण्यात आला व सर्वानुमते ठराव मान्य करून हा ठराव आपले वडवळ येथे आरोग्य डॉक्टर कर्मचारी नागरगोजे साहेब यांच्याकडे कळविण्यात येईल व त्यांनीच ही इंटरव्ह्यू घेऊन सर्व समान 13-13 मार्क तिघीला दिलेले होते. तर त्याच्यानुसार ग्रामसभेत आपण दोघीची योग्य निवड करून आज पाठवत आहोत. एवढं.
सुजित कुमार शिंदे यांचा आक्षेप आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
त्याचा आक्षेप काय की आता ग्रामसभेचा विषय आहे, ग्रामसभा मान्य नाही म्हणते त्यांना. आता ग्रामसभा तर सारे व्हिडिओ शूटिंग करून झालेले आहे. आता ग्रामसभेला जी महत्व आहे ती कुठंच महत्व नाही असं माझं म्हणणं आहे.
जर त्यानं परिपत्रकावर लागलं तर ही निवड तो तात्पुरती थांबवली जाईल का पदावर घेतलं जाईल?
नाही नाही, पदावर घेतलं जाईल, थांबवता येत नसते.
नक्कीच जर हे निवड पदावरच घेतली जाईल असं प्रतिपादन या गावचे उपसरपंच शिवाजी काका बेनकिरे यांनी दिलेले आहे. SP साठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन पवन लातूर.